नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फक्त पाच हजारांपासून आपण जर एस आय पीची सुरुवात केली तर आपण कोट्याधीश कसे होऊ शकतो आणि तेही फक्त पंधरा वर्षांमध्ये. बघा, तुमचा पगार कमी असला तरी स्वप्न अस तरी स्वप्न मोठे असू शकतात. फक्त पाच हजार रुपये दरमहा गुंतवणूक करून तुम्ही पंधरा वर्षांमध्ये कोट्याधीश होऊ शकता. हो, अगदी खरं आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम साधं आणि शंभर टक्के वर्किंग असणारा फॉर्म्युला, जिथे मध्यमवर्गीय देखील करोडपती होऊ शकतात, ते सुद्धा नो रिस्क प्लॅन, म्हणजेच ते सुद्धा नो रिस्क प्लॅन आणि मोबाईलवरून सहज सुरुवात करता येईल अशा प्रकारे. बघा, एस आय पी म्हणजे काय? तर एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. दरमहा ठराविक रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवली जाते. यामध्ये तुम्ही पाच हजार नाही तर एक हजारापासून सुद्धा सुरुवात करू शकता. दरमहा आपल्याला ठराविक रक्कम जी आहे ती म्युच्युअल फंडामध्ये टाकायची आहे. मार्केट आपण बघतो की खाली जाते, वर जाते, असं होत असलं तरी एस आय पीला तुम्हाला सरासरी चांगला परतावा देता येते. तर यामध्ये काही गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवाव्या लागतील, ते म्हणजे डिसिप्लिन, प्लस तुम्हाला लाँग टर्म व्हिजन ठेवावं लागेल, म्हणजे जास्त काळ तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, डिसिप्लिनमध्ये राहावं लागेल, म्हणजेच तुमचं यशाचं गणित जे आहे ते जुळून येणार आहे. आता याचा फॉर्म्युला काय आहे? तर बघा, पाच हजार गुणिला पंधरा वर्ष जर आपण केले तर आपण कोट्याधीश कसं होऊ शकतो हे मी इथे तुम्हाला समजवून सांगतो आहे. दरमहा समजा आपण पाच हजार रुपयाची एस आय पी केली, म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन केला, पाच हजार रुपये आपण दर महिन्याला गुंतवत आहोत. याचा कालावधी जो आहे तो पंधरा वर्ष राहणार आहे. सरासरी परतावा जो आहे मार्केटचा तो आपण बघतो, मार्केटमध्ये जर तुम्ही पैसे गुंतवले तर पंधरा टक्के तुम्ही मिळू शकता. ह्यामध्ये तुम्हाला इक्विटी mutual फंड घ्यावे लागतील, म्हणजे इक्विटी mutual फंड जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला रुपये गुंतवावे लागतील. आता याचं गणित पहा, पाच हजार रुपये गुणिला बारा महिने केलं आपण, गुणिला पंधरा वर्ष केलं, म्हणजेच नऊ लाख रुपयांची गुंतवणूक तुमची पंधरा वर्षांसाठी पाच हजार रुपये महिन्याने होते. पण चक्रवाढ जे व्याज आहे, चक्रवाढ परतावामुळे आपण काय म्हणू शकतो की एकूण तुम्हाला तेहतीस लाखांपेक्षा जास्त पैसे मिळू शकतात. जर तुम्ही दहा हजार रुपये एस आय पी केली आणि पंधरा वर्ष गुंतवणूक केली तर सहासष्ट लाख तुम्हाला मिळतील आणि वीस वर्ष टिकवलं तर एक कोटी आपण ओलांडू शकतो. याच्यामध्ये एक best S I P plan मी तुम्हाला सांगतो आहे, त्याची सुरुवात कुठून करायची ते मी सांगतो आहे. तुमच्यासाठी तीन टॉप इक्विटी mutual फंड आहेत, इथे मी दाखवतो आहे बघा. एक आहे Mirae Asset large cap fund आहे, ॲक्सिस ग्रो ऑपॉर्च्युनिटीज फंड आहे, पराग पारिख फ्लेक्सी कॅप फंड आहे. हे तिन्ही फंड जे आहेत याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही एक किंवा दोघांमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला वाटलं की ॲक्सिस ग्रो ऑपॉर्च्युनिटीमध्ये गुंतवायचे आहेत, याच्यामध्ये गुंतवू शकता आणि दोन हजार रुपये तुम्ही पराग किंवा मिराई असेटमध्ये गुंतवू शकता.
यासारखे फंड जे आहेत ते तुम्हाला मोबाईलवर उपलब्ध होतात. तुम्ही ग्रो ॲप जे आहे ते डाउनलोड करून त्याच्यामधूनही हे घेऊ शकता. तुम्ही झिरोधा कॉईन हे ॲप डाउनलोड करू शकता, त्याच्यामधूनही तुम्हाला ते घेता येतील. कुवेरा आहे, पेटीएम मनी आहे, ह्या सर्वच ॲपमधून तुम्ही वरील जे फंड मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये पैसे गुंतवू शकता आणि तेही तुमच्या बँकमधून कटतील किंवा तुम्ही सुरुवातीला फोनपे, गुगल पेनेसुद्धा पेमेंट करू शकता आणि नंतर बँकेमधून कटौती करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे आणि मोबाईल नंबर लागणार आहे. पंधरा मिनिटांमध्ये तुमची एस आय पी सुरू होऊन जाईल. तुम्ही म्हणसाल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एस आय पी कशी सुरू करायची या सर्व ॲपमधून हे मी तुम्हाला सांगेल. आता बघा, एस आय पी सुरू करताना कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे, तर दरमहा गुंतवणूक आपण थांबवली नाही पाहिजे. एक ते दोन वर्षामध्ये परतावा न मिळाला म्हणून एस आय पी आपण बंद केली नाही पाहिजे. आपण बघतो की मार्केट खाली येणार आहे, तुम्हाला लॉस तिथे दिसणार आहे, तुमचे पैसे कमी दिसणार आहेत, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की ज्या वस्तूच्या किमती आहेत त्या कमी कधीच होत नाहीत, त्या उलट वाढतच राहतात. म्हणून मार्केट एक दोन वर्ष खाली आलं, सहा महिने खाली आलं किंवा तीनच महिने खाली आलं तरी घाबरून जाऊ नका. आपली एस आय पी बंद न करता आपण मार्केटमध्ये ते सतत महिन्याच्या महिन्यात गुंतवत जा. एकाच फंडात सगळा पैसा आपण गुंतवला नाही पाहिजे. मी वरीलप्रमाणे तुम्हाला सांगितलं की दोन हजार रुपये एका फंडमध्ये आणि तीन हजार रुपये एका फंडामध्ये किंवा दोन हजार दोन हजार प्लस एक हजार असंही तुम्ही करू शकता. आता एक गोष्ट आणखी लक्षात ठेवण्याजोगी आहे, म्हणजे आपले पैसे डायव्हर्सिफाय होणं खूप गरजेचं आहे. जसं की वेगवेगळे कॅप आहेत, large cap आहे, मिड कॅप आहे, फ्लेक्सी कॅप आहे, ह्या तिन्हीमध्ये आपले पैसे गुंतवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे large cap जर खाली आला तर मिड कॅप तुम्हाला साथ देईल, फ्लेक्सी कॅप तुम्हाला वर नेईल, अशा प्रकारे ते होणार आहे. मिनिमम तुम्ही दहा वर्ष तरी कंटाळा न करता गुंतवणूक करत राहा. बाजार खाली गेला तरी एस आय पी चालूच ठेवणं म्हणजेच यशाचं रहस्य आपल्याला म्हणता येईल तिथे दडलेलं असतं. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, खरी जादू जी आहे ती पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला चक्रवाढ व्याज जे आहे ते तुम्हाला तिथे मिळते. पैशाला पैसा वाढवत असतो. जितक्या लवकर तुम्ही सुरू कराल तितका जास्त फायदा तुम्हाला तिथे मिळणार आहे. समजा एक उदाहरण आपण इथे घेऊया. तुमचं वय सध्या पंचवीस आहे, पाच हजार रुपये एस आय पी तुम्ही महिन्याला सुरू केली, वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी तुम्हाला एक कोटी रुपये मिळतील. पण वय जर तीस असेल आणि तुम्ही तेव्हा सुरू केली एस आय पी तर तुम्हाला फक्त पन्नास लाख किंवा साठ लाखच मिळतील. म्हणजेच वेळ ही सगळ्यात मोठी गुंतवणूक ठरेल. वेळ गमावू नका. आता पाच हजार रुपये ही रक्कम आज तुम्ही कदाचित असं तुम्हाला वाटत असेल की मोठी आहे, परंतु पंधरा वर्षानंतर ती तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. ही रक्कम तुम्ही गुंतवणूक करू शकत नाही असं नाही, फक्त सुरुवात करा. कुठून ना कुठून पैशांचा मेळ आणणं, जुगाड करणं खूप गरजेचं असते आणि शिस्तसुद्धा यामध्ये आपल्याला पाळावी लागणार आहे. तुम्ही कोणती एस आय पी सुरू करणार आहे नक्की कमेंट करा, शेअर करा हा व्हिडिओ, कारण हे माहिती जी आहे ती नव्वद टक्के लोकांना अजूनही माहिती नाही. सबस्क्राईब करा जर चॅनलला तुम्हाला वाटत असेल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनल, कारण पुढचा भाग तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतरच दिसेल. पुढचा आपला व्हिडिओ आहे झिरो ते एक कोटी रुपये जे आहेत ते सरकारी नोकरदारांसाठी खास एस आय पी प्लॅन घेऊन येणार आहे मी. म्हणजे तुम्ही एक कोटी रुपयांपर्यंत कसे कमवू शकता हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.